हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे सकाळी सकाळी मम्मी आणि मावशी चालले होते सपनाच्या घरी. तर मम्मीला जायचं होतं, म्हणजे मम्मीला आणि मावशीला जायचं होतं सपनाच्या घरी. तर त्या ट्रेनने जाणार होते, तर मग लवकर ट्रेन होती, तर त्यामुळं मग त्यांना इथून कोपरगावला जायचं होतं. मग सकाळी सकाळी आवरायचं चालू होतं इथं.
तर फ्रेंड, सकाळी सकाळी आवरून मी निघालोय स्टँडवरती, म्हणजे रेल्वे स्टेशनवरती चाललोय सासूबाईंना आणि त्यांच्या बहिणीला सोडायला. ते चाललंय आता सपनाकडे आणि त्यांना सपनाकडे जायचंय, त्यामुळे आज सकाळ सकाळी जायची वेळ आली सोडायला. तर मी आणि पप्पा चालले सोडायला. आवर राहिले, ते निघाले. येऊ राहिले पप्पा. अजून मम्मी नाही आली, मम्मी पाठी मागायची. तर फायनली आम्ही पोहोचलो कोपरगाव रेल्वे स्टेशनवरती आणि मम्मी ते आले.
बाय तिथं बसेल पाहिजे स्टेशन.
हा, तिकडून येत बसता.
नाही ना.
कुठं रे? कुठं पण भेटत. हा, तिथं आहे ना ते बशी, इथं आहे, इथं आहे. हा? तर रेल्वे लेट झालेली आहे आणि हा?
जनरल डबा म्हणते त्याला, जनरल.
आणि मम्मीला आणि मावशीला सोडलंय आम्ही इथं आता.
जनरल.
जनरल डबा म्हणते त्याला.
जाऊ का? चुकल्या तर पुढल्या स्टेशनला गेले फोन करा.
आम्ही चुकूच शकत म्हटलं स्टेशनला जाऊच शकत नाही.
आणि ते जाऊ दे, आपलं काही नाही. तर पुढल्या स्टेशनला गेले फोन करा, आम्ही पुढं आलोय, मग आम्ही येऊ पाठीमागं. आम्ही हा फोटो दाखवू.
आपण दोघी का ग एवढं
या दोघी हरवल्या. <laughs> हरवणार नाही म्हणायला, पण तिथं काढा बरं का ध्यान करून लवकर थोडस.
हा,
त्यांनी चालू केलं का लगेच तिकीट काढा.
अजून चालूच नाही केलं ना?
नाही ना, 10:30ला म्हणतोय तो डायरेक्ट.
10:30.
11:15ला गाडी.
हा का? तिला तिथं काढायचं ना 2ला.
हा चला, येऊ का मग?
या.
का जायचं तुम्हाला? जात.
तर इथे माझ्याकडे आहे मामाअर्थची neem moisturising lotion soap with neem and tea tree. Made safe आहे, डर्मॅटॉलॉजी टेस्टेड आहे आणि नॉन ड्राईंग सुद्धा आहे. For skin purification with added moisturising lotion. तर याच्यामध्ये नीम आहे, त्याच्यामुळे आपली स्किन आहे ना ती डीपली क्लीन्ज होते, स्किन मुलायम होते, स्किनवरती ग्लो सुद्धा येतो आणि आपली स्किन मॉइश्चरायझिंग सुद्धा होते आणि ऑल स्किन टाईपला सूट होणारं सोप आहे. त्यानंतर free of SLES, sulphates, phthalates, parabens free, allergen free. याच्यामध्ये नीम आहे, त्याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असल्यामुळे आपल्या स्किनला कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन होत नाही आणि पिंपल्स वगैरे येत असतील तर ते सुद्धा याने दूर होते. आणि जे आपली स्किन खराब झालेली असते, काळवंडलेली त्वचा असते, ती सुद्धा याने त्याच्यावर सुद्धा ग्लो यायला खूप मदत होते. आणि त्यामध्ये नीम आहे, तर नीमचा सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या स्किनसाठी किती फायदेशीर असते. जर तुमच्या स्किनला पिंपल्स येत असेल, ड्राय झालेले असेल किंवा काही इन्फेक्शन झालेलं असेल स्किनला तर ते सुद्धा याने दूर होण्यास मदत होते, कारण की नीमचे बरेच असे फायदेसुद्धा आपल्याला बघायला मिळत असतात. तर मामाअर्थचे सगळे प्रॉडक्ट हे केमिकल फ्री असून नॅचरल सुद्धा असतात आणि मामाअर्थ हे प्लास्टिक पॉझिटिव्ह असून इंडियन ब्रँड सुद्धा आहे. आणि जर तुम्हाला ही सोप खरेदी करायची असेल आणि त्यावरती 20% सूट सुद्धा मिळवायची असेल तर तुम्ही तिथे माझा कोड यूज करा ASHWINI2024, तर तुम्हाला 20% सूट सुद्धा मिळून जाईल. तसेच हे प्रॉडक्ट तुम्हाला Mamaearth, Amazon, Nykaa, Purplle, Flipkart यावरती सुद्धा अवेलेबल आहे आणि आपल्या जवळच्या स्टोअरमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. आणि मामाअर्थने त्यांचं ऑफिशियल ॲप सुद्धा लॉन्च केलेलं आहे, त्यावरती आपल्याला एक्स्ट्रा डिस्काउंट आणि सेल सुद्धा त्यावरती चालू असतात. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये सुद्धा दिलेली आहे, तिथून तुम्ही खरेदी सुद्धा करू शकता.
तर मम्मीला आणि मावशीला आम्ही सोडलं स्टेशनवरती आणि रेल्वे लेट झाल्यानंतर मुळे आम्ही आता त्यांना म्हणलं तुम्ही तिकीट काढा आणि जा, पप्पा आणि मी चाललोय वापिस पुन्हा. तर चला जाऊया कोळपेवाडीला.
तर मी कॉम्बो फ्रॉक घेतले आहे बाळासाठी यूज करायला, डेली यूज करण्यासाठी. तर कॉम्बोमध्ये 3 होत्या, मग तिन्ही पण घेतल्या, फक्त याच्यावरती कलर आणि हे वेगळे, बाकी व्हाईटच, व्हाईटमध्ये पण कलर आणि प्रिंट वेगळी आहे त्याच्यावरती. म्हणजे याची ग्रीन कलरची, याची ऑरेंज कलरची आणि याची पर्पल कलरची अशी. आणि त्यानंतर हे बेडशीट घेतलं एक बेडशीट, ठीक आहे, इतकं काही नाही आवडलं, म्हणजे एखाद्या वेळेस कलर जाऊ शकतो, पण तसं पण कॉटनचं घेतल्यावर कलर जातोच. हे मी 350ला घेतले. आणि हे तर अशी मस्त अशी फ्रॉक आली आणि खूप छान आहे, मला खूप आवडली. कापड पण एकदम असे सॉफ्ट आहे, मस्त, म्हणजे पिल्लूला घालायला खूप भारी वाटतं डेली यूजसाठी. आणि मी डायरेक्ट 6 to 9 months मधले घेतले आहे, कारण की मग खूप बारीक नाही होती फ्रॉक. तर या 409 मध्ये 3 आहे, हां 409 मध्ये 3 फ्रॉक्स आहे आणि खूप एकदम सॉफ्ट कापड आहे, मस्त आहे, मला आवडलं. आणि पॅन्ट वगैरे पण छान आलेले आहे त्यावरती, कलर्स पण मस्त आहे. तर आज आमच्याकडं खूप म्हणजे खूप पाऊस झाला, तिकडं तुम्ही पाणी बघू शकता. खूप पाऊस झाला आमच्याकडं. आणि पावसाचा आता आम्हाला दादूला ना लय काही काही खाऊशी वाटतं. पहिले त्याला मॅगी खाऊ वाटली, त्याच्यानंतर त्याच्या काकाला पाववडे खाऊ वाटले, आम्ही पाववडे पण आणले आणि मॅगी पण बनवतोय. आणि आमचं पिल्लूडे बघा कसं रुसला, आजी नाही तर आजी गेलेली आमची.
आम्हाला फक्त डायपर घालायचं.
आजी कुठे गेली पिल्लुडी?
सपू मावशी का?
आजी सपू मावशी गेली. पिल्लूला नाराज झालेलं आहे आमचं पिल्लुडे.
आमचं सोनूबा
आज पिल्लूची आजी ना गेलेली सपना मावशी का, आणि पिल्लू आजीवर रुसलेली, बोलतच नाही पिल्लू आज जास्त.
कसं पाहतो दादू, दादू कशी भाऊ राहील.
पिल्लू लय नाराज झाला आमचा. दादूला काय दम देते काय?
नको जाऊ.
चावतं बाय पिल्लुडा. आजी कुठे गेले पिल्लुड्या?
एवढे सुंदर सुंदर डोले.
आणि मी घेतलेला ड्रेस होता आदित्यच्या जन्माच्या आधी, आज फर्स्ट टाइम घातला. थंडीचा घातला आता वर झाला, आता पावसाची थंडी पडली ना, तिला किती छान वाटला हा ड्रेस, किती सुंदर दिसतोय माझ्या बबडीला.
असे ड्रेसची गरज तिला. ड्रेस नाही सुंदर दिसत आहे, मुळात ती सुंदर दिस राहिली.
तिलाच किती सुंदर दिसतो म्हणलं ना, बकली बघा.
हा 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 हा. ओ बो, अगं नको ना बच्चा.
आणि पिल्लू तुला काय खायचं ग आज?
मिसळ पाव, वडापाव, रस्सा वडा.
आज पिल्लू या ड्रेस मध्ये वेगळंच दिसतंय आमचं.
हा ना.
त्याच्यात तिला टिक्का नाही लावला कारण की खूप जोरात पाऊस आला होता आणि तिला आहे ना ढग वाजायचं ना, तर आम्ही झोळीत घातलं, ती डाचकायची त्याच्यामुळं.
बच्चा
मग मेकअप नाही केला काही नाही, आंघोळ घातली होती आधीच.
नाकाला तिनं बोच चढलंय आता की का ग?
नका काढा ना तिचे किती वाढले, तिने बोच करून घेतलंय नाकाला.
आई, किती दिवस झाले ना काढून.
बबू दाखव ग कसं बोच करलं ग बबूने, काय बबडीने कसं बोच करलं बाई.
हे काय बा त्या मामा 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 ताटान ना एक.
दादू सोड ना पावडे, थांब मी ताट आणून देते.
काय घ्यायच नाही बाई, चालू.
इकडे अनुची चालू आहे मॅगी. सुरेखा ताईतला आज खूप काम आहे, मम्मी नाही तर.
हा ना, मम्मी नाही तर माझी बार हालत टाईट झाली.
आणि प्रियंकाचा व्हिडिओ कॉल चालू आहे वाटतं.
हा, दीदीचा चालू आहे, दीदीचा व्हिडिओ कॉल नाही, साधा चालू आहे.
साधा आहे का? आज फोन पे करायचा होता.
ती व्हिडिओ काढते.
काय झालं? झाली मॅगी. आणि पिल्ल्याला इकडे ठेवलं तर रडायला लागलं पिल्लूडा.
तर फायनल इकडे आंबे पिकायला घातले होते घरून आणलेले, आणि इकडं आम्ही जरा चेक करून बघितले पिकले का नाही.
हा, पण पिकलाय अगं तो. काय नाही बाई, पण आंबट लागत होतं ना, हे पण कच्चा आहे ना.
हा आपटलेला आंबा दिसतोय. हे बाय, हा लागला बाय,
हा बी पिकला लागला.
आपटलेला होता.
तो एक पिकेल दिसतोय बघा.
काढून घ्या बा.
लवकर नाही खाल्ला गेला.
पिकलेल पिकलेल साईडला घ्या.
हा तो बघा
एक नंबर झालेले आंबे,
पप्पा खायचा का आंबा?
घरचे आंबे, घरचे
मस्त.
सगळे झालेले टोटल. सूर्य ते चाकू तेवढं चाकू आण रे, एक प्लेट आण.
धुवून काढा ना, उद्या रोज करा ना मग पिल्लाला.
धुतो ना. अरे खालचे पूर्ण झालेले आंबे.
कसं ते नाही झालं अजून.
ते झाले तसं.
कोणते ते फारच जादा झाले. हे पण एवढे मस्त पिकले ना आता. तर आमचा बच्चे पण इकडे जरा जास्तच किरकिर करू राहिले. हो बबू.
तर दादू केव्हाच म्हणतोय 5 मिनिटं माझ्याकडे बाळाला दे सुरेखाताईला.
5 मिनिटं दे, 5 मिनिटं दे आमच्या बालाला. येत घेता येत दादूला घेता येत, दादूच मांडीवर नाही घ्यायचं.
मग
बर चलो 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 चलो,
बघ कॅमेरा पाहिला का तिला राग येतो. कॅमेरा पाहिल्यावर राग आला तिला. नाही तर मस्त दादूच्या मांडीवर थांबली होती.
झालं आता. उद्या दे ना आता.
दादूचे 5 मिनिटं नाही झाले ग, 1 मिनिट पण नाही झाला, फक्त 26 सेकंद.
एकच मिनिट झालता ग. इकडं ए
का बबलू का करते?
किती हसते बाई दादू सोबत.
नाही तसं काय, ब्रश ब्रश करून घेतलं का राती कॅमेरा आणला का कोणी लगेच येते.
हा ना.
बोल बर ती सोबत.
आ पिल्लू का करते?
मला जेवायचे म्हणा अजून. तू जेवली?
जेवली पिल्लू, जेवली.
दादाला विचार, तू जेवला म्हणा. दादू, तू जेवला?
घ्या मग आता जेवण करून तुम्हाला टाइम झाला.
आता हिला पण भूक लागली वाटत, तोंडात बोट घालू राहिली.
हा, तिला पण भूक लागली ग. चला आता.
तर आमचं पिल्लू ना रुसून बसलेलं आहे. आजी 2 दिवसापासून गावाला गेलेली आहे. पिल्लू हसाना पण बोलाना पण. पिल्लू तू रुसलं आजीवरती? ए पिल्लुड्या, पिल्लू पिल्लू, ओय पिल्लुड्या, तू रुसलं का ग? आजी आहे ना, 2 दिवस झाले. रात्री पण आमचं पिल्लू झोपलं नाही. आजीची वाट पाहून पाहून किती रडायचं बाई. बुचकी पण लागू राहिली. रुसलं ग बाई. तर आता बाळाची आंघोळ झाली आणि पिल्लू मस्त झोपलंय आणि ती तिच्या हाताने जर तोंडावर घेऊन झोपते आणि आम्ही जर काढलं ना तर ती खूप रडते आणि झोपत नाही. आले मम्मी ते.
मम्मी त्या दुसऱ्या स्टेशनवर गेल्या पुढल्या.
हा.
हरवल्या मम्मी.
अयो इकडे पा.
आजी आली तेव्हा जागी झाली काय?
आजीचं लगेच नाव घेतलं घेतलं.
आजीची लयच आठवण येत होती तिला, रडत होती.
आजीचं नाव घेतलं घेतलं इकडे सुरू झालं माझ्या बच्चाचं.
अरे पुढल्या स्टेशनला गेल्या श्रीरामपूरच्या.
लय त्रास दिला तिला, आजीची खूप आठवण यायची.
श्रीरामपूर स्टेशनवर आणलं.
थांब पिल्लू, आपण तोंडावरची काढू ना बाबूच्या.
हे काय आलंय?
हं?
हे काय आलंय?
ते तिला डायपरच घेतले ते आले. लय गुदमरून घेतो ग म्हणजे श्वाना. मी तिच्यासाठी डायपर्स ऑर्डर केले होते Amazon वरून, ते आले. आता आजीला पण तिच्या रिॲक्शन आली आता पिल्ल्याची आजी.
दादा आता नसेल गरम होत आहे ना?
<laughs> बाई पिल्ल्याला कर म्हणा 2 दिवस आम्हाला किती त्रास दिला तिने.
पिल्लूच्या पिल्लूला करमत नव्हतं का? हा ना, का पिल्लू करमतच नव्हतं तुला?
आता आजी म्हणल्या, आजी म्हणल्या म्हणल्या इकडे हातपाय हलायला लागले होते, लगेच रडायला लागले.
मागं पुढं, मागं पुढं थोडं.
यश, तुला करमलं नाही?
येस तर बोल काय ना, तुमचं ध्यान सुद्धा नाही का? हा हा. मोबाईल असलं काय लागलं.
आता नाही जाणार बाई, आता खरंच नाही जाणार. आता यश दादाकडेच बघत का? आता आजीकडे बघायचीच नाही का? हा, नाही बघायची. कुठं गेली ती आजी?
गालातल्या गालात मुलकती आणि मुद्दाम नाटक करीती पाय ना.
कुठं? राग आला, राग आला, राग आला, लय राग आला. आता नाही जाणार तुला सोडून. अगो बाई, अगो बाई, अगो बाई, लय राग आला म्हणून.
आजी का बघतच नाही पिल्लू आणि लय रडली आजी उचलून घातल्या इतकी रडली.
मुलका मारले आता.
गालातल्या गालात हसती बी हाय आजी.
अजून आता जायचंच नाही. आता आपण आहे ना काय करायचं, सपना मावशीकडे जायचं का तुला घेऊन जाणार? हा, दीदी मावशीकडे जायचं का तुला घेऊन जाणार? आणि सुलेखा मावशीकडे जायचे संगमनेरला का चाललं पिल्लून? यांना न्यायचेच नाही, आपण दोघेच हिंडायचे बरं का आता. आपण दोघेच हिंडू.
बघितलं कॅमेरा.
अगं बाई, कॅमेरा बघितला. आची.
आची.
आची, अगं बाई, अगं माझी शान. आजीची लईच राग आला बाई, अजून रागच जाय ना बाई.
आजीने आल्याला घेतलं नाही तर इतकी रडायला लागली.
अजून रागच जाय ना बाई.
तर मग घेतल्यावर लागली.
रागच जाय ना अजून. आजी खुशाल गेली, खुशाल गेली आजी आहे ना.
आताच गेला राग.
आता गेला ना राग, सोडून दे आता. आता नाही जाणार आजी, सोडून दे राग. आ.